Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा करण्यात येतो. यंदा मकर संक्रांती 14 जानेवारी 2025ला साजरी करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीला अनेक जणी काळ्या रंगाचे कपडे परिधान करतात, कारण शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. यावर्षी मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी परिधान करणं शुभ असेल आणि कोणत्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नये याबद्दल माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, काळ्या रंगाची साडी. काळ्या रंगाची साडी तुम्ही मकर संक्रांतीला नेसू शकता. काळ्या रंगाची साडी कोणत्याही शुभप्रसंगी नेसली जात नसली तरी संक्रांतीला आवर्जून काळ्या रंगाची साडी नेसली जाते. संक्रांतीचा हा एकमेव असा सण आहे ज्या दिवशी काळ्या रंगाला खूप जास्त महत्त्व आहे आणि संक्रांती दिवशी हा रंग शुभ मानला जातो. त्यामुळे संक्रांतीला तुम्ही काळ्या रंगाची साडी नेसू शकता. नंबर 2, मकर संक्रांतीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यास तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. हिरवा रंग हा सुवासिनीचा रंग किंवा सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हिरव्या कलरमध्ये तुम्ही चंदेरी, पैठणी, प्युअर सिल्कच्या किंवा डिझायनर साड्या ट्राय करा. जर तुम्ही ग्रीन कलरची सिंपल साडी नेसला तर त्यावर डार्क रंगाचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नक्की स्टाईल करा. सिंपल साडी ही तुमची रिच दिसेल. नंबर 3, मकर संक्रांतीला लाल रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता. हा कलर देखील सौभाग्याचे प्रतीक असून शुभ कार्यासाठी लाल रंगाचे वस्त्र वापरले जाते. लाल कलरच्या जॉर्जेट बनारसी साड्या खूप सुंदर दिसतात. या साड्या लाईटवेट असून जरीच्या रिचनेसमध्ये येतात. तसेच रेड कलरच्या शिफॉन जॉर्जेटच्या सिंपल साड्यांवर असे पैठणी ब्लाऊज पेअर करून पहा. सिंपल साडीलाही एलिगेंट आणि स्मार्ट लुक मिळेल. नंबर 4, मकर संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडी नेसू शकता. गुलाबी रंग हा प्रसन्नतेचे प्रतीक मानले जाते. गुलाबी कलरमध्ये तुम्ही ओमरे पॅटर्नच्या साड्या ट्राय करा. सध्याच्या ट्रेंडिंग आहेत आणि खूपच यंग आणि ट्रेंडी दिसतात. बेबी पिंक कलरच्या साड्याही अधिक हाय क्लास आणि स्टनिंग लुक देतात. नंबर 5, मकर संक्रांतीला केसरी रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता. केसरी कलरमध्ये टिश्यू सिल्क साड्या, कॉटन साड्या, बांधणी प्रिंटेड अशा साड्या तुम्ही ट्राय करा, खूप सुंदर दिसाल. मकर संक्रांती आली की देवीचं वाहन आणि देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून आली आहे यावर चर्चा होते, कारण ज्या रंगाची साडी देवी परिधान करून आलेली असते तो रंग मकर संक्रांतीला वर्ज्य असतो. यावर्षी संक्रांती देवी ही पिवळ्या रंगाची साडी नेसून आलेली असल्याने यावर्षी आपण संक्रांतीमध्ये पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही यावर्षी मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी अजिबात नेसू नका. तसेच थंडीपासून संरक्षण करण्यासाठी गडद रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.